तो सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण थोड्याच वेळात बाप्पांची स्थापना करणार आहोत. तो चला आता आपण गणपती बाप्पा बोलूया, मंगलमूर्ती मोरया आणि आपण आता पूजेला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
हे समोर भाऊ
जरा इथे या साईडला.
माझ्याकडे बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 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 मोरया.
माझ्या बामणीशनी पण बाप्पा आणलेला, आता मी विराजमान करतो बाप्पांना. चला बाप्पा,
जीभ नाही बाहेर काढायची.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो आता हे आपल्या बाप्पांची अ, पूजा होणार आहे. सो तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्याला बाप्पांचं विराजमान झाले ते पण दिसतात आणि पूजा पण दिसणार आहे यामध्ये. सो आता अभिषेक होईल थोड्या वेळाने आणि नंतर मग आरती होईल, त्यानंतर पाहुण्याची ये जा होणार आहे आणि नंतर बाप्पांना काही का आपण नैवेद्य बनवणार आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि इकडे अनुश्री आपली रेडी आहे, हे बघा. हां, तिला आता मोदक पण पाहिजे भरपूर. सो अनुष, हां ठीक आहे, चालेल चालेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो चला आता आपण आता पूजेला पूजेची तयारी करूया आणि पूजा करायला घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया. चला. श्री सिद्धिविनायक श्री सिद्धिविनायक समर्पयामि. श्री सिद्धिविनायक नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक नमः पंचामृतस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक नमः पंचा श्री सिद्धिविनायक नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि. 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 श्री सिद्धिविनायक नमः
सुंदर, छान छान परी माझी.
बरोबर आहे ना? गंधायन समर्पयामि, गंधायन समर्पयामि, गंधायन समर्पयामि, गंधायन समर्पयामि, गंधाय समर्पयामि, गंधायन समर्पयामि. वरदा विघ्नाची दुरवी पुरवी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उडजे दोराची कंठी झळके माळ मुकुटा फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव कला गरुडावर बैसो गरुडावर बैसो माझा कैवारी आला. देवी ओ विठले रामदासा जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी कबीरा. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओ अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दुर्गे सुंदर निवासी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरी वरदे तारक गणज्योती. जय देवी जय देवी त्रिभुवनी पुरी माता तुझाई.
आशा अंबे तुझ वाचून कुरकुरले आशा, हर हर कलिंगाला पद पंकज देशा.
जय देवी जय देवी नारायण.
कारण डोळ्यान पाहिन रूप तुझे, जमे आलिंगन आनंद मोया. पाहिन मये मना, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव मोरया मोरया ganpati bappa morya. Morya Morya Siddhivinayak Morya.
आणि नैवेद्य रेडी. आणि बघा आपण बाप्पासाठी मस्त डाळ भात भाजी पुरी दोन पु भाज्या आहेत आणि लाडू पण आणले दादर आणले आणि मोदक बनवले घरी बघा मस्त. हे बघा अशा प्रकारे बाप्पाला बाप्पाला पण नैवेद्य आपण दाखवून झालेलं आहे. जेवणाचं काम चालू आहे, कारण लोक येणार आहेत आपल्याकडे. हे बघा इकडे आयुष पण आहे, मस्त पुऱ्या लाटून देतोय बघा. आणि मोदक आहे.
जेवायला वाढते.
हो, इकडे आपण बघा पनीरची भाजी आहे आपल्याकडे, पनीर वाटाणा. इकडे आता अभिजित आपला पुऱ्या बनवतोय, तळायला घेतला नाही बघा. आणि इकडे आपला आयुष आहे, मगाचपासून तो बिचारा चालूच आहे त्याचा. मला वाटतं थोडं लवकर ते लोक ढाबा पण खोलतील थोडी दिवसांनी. इकडे पुऱ्या आहेत आणि इकडे आपली डाळ आहे, नाही भाजी आहे, तो इकडे पालेभाजी आहे आणि डाळ आणि भात आहे.
आता तिघी उचलून घ्या.
तो आपल्याकडे असे बघा सगळे पाहुणे आलेले आहेत, फुल धमाल चालू आहे इकडे यांच्या. आणि आपल्याकडे बापासाठी खास केक पण आणलेला आहे बघा. असं आले की मजा येते भरपूर.
त्यांना केला भेटला तर केला भेटला बस झालं.
सो मित्रांनो, खास आपल्यासाठी वहिनीने मस्त मोदकाचा केक आणला आपल्या बाप्पासाठी. हे बघा,
नाही खात तसंच त्याचं.
फायनली आता आपला केक कट होणार आहे. खास गणपती आपल्याकडे मोदकाचा केक आणलेला आहे. हे बघा इकडे सगळे जमलेले आहेत बघा इकडे.
Ganpati Bappa
Morya Morya.
Morya. Happy birthday.
आता आता भरभर.